सध्या वातावरण कोणाचं आहे?
मानसिंग भाऊ.
कडे कुठलंही काम घेऊन गेला तर तो गेलेला माणूस मोकळं मागे येत नाही. काही ना काही भाऊ त्याच्या पदरात टाकतात.
दिलंय का आपण भाऊनी चान्स? आता नवीन कोणतरी गेला पाहिजे.
मानसिंग भाऊंचं वारं आहे.
तरी सध्या मानसिंग भाऊचंच वातावरण आहे.
का बरं?
त्यांनी 5-5.5 कोटीची कामं केलेली आहेत.
भाऊंचं आहे.
का बरं?
विकास कामं केली, जनसंपर्क.
भाऊ देशमुख आमदार व्हावं असं वाटते.
का बरं सतीश देशमुख?
सतीशभाऊ देशमुख युवा आहे, ते सर्वसामान्यांच्या मिसळणार आहे ते देशमुख.
भाऊच.
सतीश भाऊ.
महाराष्ट्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपण सध्या आहोत वाळवा तालुक्यातील कापूसखेड या ठिकाणी. शिराळा विधानसभा मतदारसंघात कोणाची हवा आहे या संदर्भात आपण या गावातील लोकांची प्रतिक्रिया घेण्यासाठी आलो आहोत. ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊन आहोत. मामा नमस्ते.
नमस्ते.
आपल्या कापूसखेडमध्ये आता सध्या वातावरण कोणाचं आहे?
मानसिंग भाऊ.
मानसिंग भाऊ.
भाऊ.
का बरं मानसिंग भाऊचं वातावरण?
मानसिंग भाऊ चांगलं काम करते, ते रस्ते बिस्त करते ते. कोण वारलं हे केलं तरी भेट देते ती.
विरोधकांचं असं म्हणणं आहे की मानसिंग भाऊ कुठल्या गावात वगैरे भेटी देत नाही.
सगळ्याला भेटे, विरुद्ध काय पण सांगते.
भाऊंचं भेट आहे तुमच्या गावात?
होय.
मानसिंग भाऊकडून अजून तुमच्या काय अपेक्षा आहेत गावासाठी?
अपेक्षा काय तर करतील, कुठे डांबरी करतील, शिवारात रानात रस्ते करतील. आता ह्यो रस्ता पाक चिकोल होता, तो टाकलाय मुरुम ते.
मानसिंग भाऊच्या
मानसिंग भाऊ, होय.
गावात सध्या वातावरण कोणाचं आहे?
मानसिंग भाऊ.
का बरं?
मानसिंग भाऊने नेरला इस्लामपूर डांबरी रस्ता केलेला आहे. जगू पानांसाठी मला 20 लाख रुपये निधी दिलेला आहे. गावात त्यांचं येणं जाणं आहे. सुखादुःखाच्या कार्यक्रमाला लोकांची भेट घेतात. लग्नाच्या कार्यक्रमाला त्यांची आवर्जून निरोप दिला की उपस्थिती असत्या. त्यामुळे मानसिंग भाऊचा संपर्क आहे.
त्यानंतर आणखी काय अपेक्षा आहे गावासाठी करावी असं मानसिंग भाऊ?
भाऊंच्याकडे कुठलंही काम घेऊन गेला तर तो गेलेला माणूस मोकळं मागे येत नाही. काही ना काही भाऊ त्याच्या पदरात टाकतात.
यासाठी तर
आहे. कापूसखेड सगळा वर्ग आमचा तरुण वर्ग भाऊंच्या मागणं आहे.
नमस्ते.
हा नमस्ते.
आपल्या कापूसखेड गावामध्ये कुणाचं वातावरण आहे?
आपल्या आमच्या कापूसखेडमध्ये मानसिंग भाऊंचं वारं आहे.
का बरं?
कारण त्यांनी जास्त करून आमच्या गावासाठी जास्त करून विकास केलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने त्यांचं सहकार्य आहे. महिलांसाठी सुद्धा चांगलं सहकार्य करतात आणि त्यामुळं महिलांचीही काही अडचणी असतील त्या त्यांच्या मिसेस येऊन इथे आमच्यासोबत त्यांचं बोलणं होतं आणि आमच्या समस्या सोडवतात त्या. त्यामुळं आम्हाला मानसिंग भाऊ यावे असं आमची इच्छा आहे आणि आम्ही मानसिंग भाऊंनाच मतदान करणार.
तरुण वर्ग बसलेला आहे, त्यांना आपण त्यांच्या प्रतिक्रिया विचारून घेऊयात की त्यांच्या मनातला शिराळा विधानसभातला आमदार कोण असावा. नमस्ते.
बोला की.
आपल्या शिराळा विधानसभा मतदारसंघात कापूसखेड गाव येते, यात आमदार कोण व्हावं असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला सत्यजित भाऊ देशमुख आमदार व्हावं असं वाटते.
का बरं सत्यजित देशमुख?
सत्यजित भाऊ देशमुख युवा आहे ते, सर्वसामान्यांच्या मिसळणार आहे ते.
मानसिंग भाऊचंच वातावरण आहे.
का बरं?
त्यांनी 5-5.5 कोटीची कामं केलेली आहेत. पाण्याची योजना असेल, पाण्याची टाकी बांधल्या, रस्ते, नाले. आता आमच्या बौद्ध समाजात 15 लाख रुपयाचा त्यांनी निधी दिला आहे अंतर्गत रस्त्यासाठी. त्यामुळे सर्व माणसांचा कौल हा मानसिंग भाऊंनाच असणार आहे. आमचा पूर्ण समाज हा मानसिंग भाऊंच्या पाठीशी उभा आहे. सर्वसामान्यांच्या घरी जातात ना, आमचे वडील वारले तेव्हा आले होते मानसिंग भाऊ. मी पण सर्वसामान्यच आहे. सत्तूभाऊ कुठे कोणाच्या सर्वसामान्यांच्या घरी येतात? सत्तूभाऊ ही कधीही संपर्क नसतो सत्तूभाऊंचा. वर्षातून एकदा आरतीला येतात आमच्या गावी, त्याच्यानंतर त्यांचा संपर्क नसतोच गावाशी. मानसिंगभाऊ वर्षातून येतात, सगळीकडे येतात, कामाचं पाहणी करतात आणि जातात. असं नाही की त्यांनी गेलंच पाहिजे असं काही नाही, कामं त्यांच्या माध्यमातून होत आलेली आहेत.
तरुण वर्गाचा वर्ग आहे, त्याचा कल कुठल्या मार्गे आहे असं तुम्हाला वाटतं?
तरुण वर्गाचा कल हा तर मानसिंगभाऊच्याच मागे आहे, तरी शरद पवारांच्यामुळे आता तरुण वर्ग मानसिंगभाऊच्या पाठीशी उभा आहे.
मामा नमस्ते.
नमस्ते, बोला.
आपल्या गावामध्ये आता सध्या वातावरण कोणाचं आहे?
सध्या वातावरण तसं सत्यजित देशमुखचं चांगलं आहे.
सत्यजित देशमुख का बरं?
शिकलेला आहे, तरुण आहे, हुशार आहे, बुद्धिवान आहे. त्याच्या वडिलाचं काम आहे चांगलं.
आता इथं विरोधकांचं म्हणणं आहे किंवा सत्यजित देशमुख हे गावात कधी आले नाहीत किंवा काय नाहीत, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, काय सत्यजितची भावकी पण इथं आहे, सत्यजितचं मावस भाव इथं आहे ती, त्यामुळे येत नाही असं नाही, येते येते येते, काही नाही अडचण.
आमदार व्हावं असं तुम्हाला काय वाटतं, ते आमदार तेच व्हावं म्हणून?
नाही, तरुण आहे, आता एक दोन तीन वेळा दिलंय का आपण भाऊजनी चान्स.
बरं.
आता नवीन कोणतरी गेला पाहिजे,
म्हणजे नवीन असला तर बदल व्हावा असं.
बदल व्हावं, बदल व्हावं 100%.
जसं तुमचा सत्तूभाऊ झाले तर सत्तूभाऊने काय करावं गावासाठी असं तुम्हाला वाटतं?
काय नाही, युवकांच्याकडे थोडंसं जरा बघावं.
आपल्या गावामध्ये आता सध्या वातावरण कोणाचं आहे?
सध्या वातावरण तसं सत्यजित देशमुखचं चांगलं आहे.
सत्यजित देशमुख का बरं?
शिकलेला आहे, तरुण आहे, हुशार आहे, बुद्धिवान आहे. त्याच्या वडिलाचं काम आहे चांगलं.
आता इथं विरोधकांचं म्हणणं आहे किंवा सत्यजित देशमुख हे गावात कधी आले नाहीत किंवा काय नाहीत, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, काय सत्यजितची भावकी पण इथं आहे, सत्यजितचं मावस भाव इथं आहे ते, त्यामुळे येत नाही असं नाही, येते येते येते, काही नाही अडचण.
येते. आमदार व्हावं असं तुम्हाला काय वाटतं, ते आमदार तेच व्हावं म्हणून?
नाही, तरुण आहे आता, एक दोन तीन वेळा दिलंय का आपण भाऊजींनी चान्स, आता नवीन कोणतरी गेला पाहिजे.
म्हणजे नवीन असला तर बदल व्हावा असं.
बदल व्हावा, बदल व्हावा 100%.
जसं तुमचा सत्तूभाऊ झाले तर सत्तूभाऊने काय करावं गावासाठी असं तुम्हाला वाटतं?
काय नाही, युवकांच्याकडे थोडंसं जरा बघावं, युवक बाबा कोण आहे काय आहे, कुठे जर नोकऱ्या किंवा उद्योगाला असं काम करावं सत्तूभाऊ.
तरुण वर्ग सत्तूभाऊच्या मागे राहायला असं वाटतं
जास्त होय होय, राहील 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 राहील. तरुण वर्ग आता गावात बघितलं तर जास्तच तरुण वर्ग सत्तूभाऊच्या मागं आहे.
सध्या आहोत कापूसखेड येथील बौद्ध वसाहतीमध्ये. या ठिकाणी येथील तरुणांचा काय कल आहे किंवा कुठलं वातावरण आहे याच्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. नमस्ते.
नमस्कार.
आपल्या सध्या कापूसखेडीमध्ये कोणाचं वातावरण आहे?
आता सध्या तर मानसिंग भाऊंचा आहे.
मानसिंग भाऊ. का बरं मानसिंग भाऊ?
कसं आहे, कामं झालेले आहेत. जयंत पाटील साहेबांच्या आणि मानसिंग भाऊंच्या प्रयत्नातून भरपूर कामं झालेली आहेत. या गावचा विकास झालेला आहे. पाण्याची टाकी मंजूर केलेली आहे. 2.5 कोटीचं काम आहे ते.
बौद्ध वसतीसाठी त्यांनी असं काय मोठा निधी असा आणलाय की बाबा समाज त्यांच्या मागे एवढं उभा राहणार आहे असं?
आता कसं आहे, नाल्यांची कामं झालेली आहेत. कापूसखेड ते आपला पानंद रस्ता, भये पानंद रस्ता त्यांनी केलेला आहे. आमची जी मागणी होती ती त्यांनी पूर्ण केलेली आहे.
त्यामुळे इथील समाज त्यांच्या मागे उभा राहणार आहे.
हो हो, उभा राहणार. कसं आहे, धुमाळे समाजाचं, आमच्या बौद्ध समाजाचं, मातंग समाज, चर्मकार समाज पूर्णपणे भाऊंच्या पाठीशी, मानसिंग भाऊ.
मानसिंग भाऊने इस्लामपूर, कापूसखेड, नेरला हे रस्त्याचे कामं केले आणि आमच्या मंदिराचं रथ करायचं होतं. आम्ही मानसिंग भाऊची गाठ घ्यायसाठी गेलो. आम्ही सगळेजण आम्ही एक त्यांना 3 लाखाची मागणी केली. त्यांनी सांगितलं की तुम्हाला होता होईल तेवढं फंडातनं 1 लाख रुपये तुम्हाला द्यायची व्यवस्था करतो आणि वैयक्तिक आम्ही 1 लाख रुपये देऊ असं आम्हाला त्यांनी सांगितलं. आणि ते वारंवार कापूसखेड गावामध्ये येऊन प्रत्येक घरोघरी जाऊन, मयत होऊन दे काय होऊन दे, तिथं जाऊन सगळं त्यांची भेटी बिटी घेऊन काय समस्या असतील ते सगळं त्यांना विचारून ते येऊन भेटीगाठी घेऊन जातात. आणि
विरोधकांचं म्हणणं आहे की मानसिंग भाऊ कुठल्या कार्यक्रमास किंवा गावाला भेटी देत नाहीत.
आता कसा आहे, विरोधक हे असतोच, विरोधक हे विरोधकच असतो. तो ते जे सांगत असतो आपण आपल्या कामासाठी गावातल्या कुठल्या मंदिरासाठी जाऊ दे, कशासाठी जाऊ दे, मानसिंग भाऊ हे गेलं की कोण बी गावातली जाऊ दे, त्यांची समस्या काय असेल ते ऐकून घेऊन त्यांना वेळ देऊन त्यांचं काम करत असतात. म्हणून हे मानसिंग भाऊ पाहिजे. आणि आम्हाला सत्तू भाऊ हे कसे, कवा आम्ही इथं कापूसखेडमध्ये कधी क्वचितच एखाद वेळेस असं बघितलं असेल की आले आलं, नाहीतर असं काय बघितलं नाही. मानसिंग भाऊ असं आहे की इथं प्रत्येकच ठिकाणी राजेश ताते असू दे आणि कोणापाशी बी येऊन देत किंवा आमचे राजेंद्र पाटील असू दे ना आणि कोण असू दे, इथं येऊन त्यांची गाठी घेऊन त्यांच्या प्रत्येकाच्या समस्या काय आहे असं जाऊन घरोघरी बघतात.
तुम्ही जे आता नावं सांगितले ते सर्व पुढारी आहेत, पण सर्वसामान्य माणसाला
सर्व आमच्यापर्यंत पोहोचतात. कोणाचं मयत होऊन दे, कोणाचं काय होऊन दे, तिथं वर येऊन गाठी बिटी घेऊन जातात.
मग ह्यासाठी तुम्हाला असं वाटतं की
हा, मानसिंग भाव यावं. मानसिंग भाव आल्यानंतर की बाबा गावातला विकास होईल आणि काय समस्या असतील गावातल्या तर आपण मांडू शकू असं.
त्यासोबत आता शेतकरी आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. मामा नमस्ते.
नमस्ते.
आता जो शिराळा विधानसभा मतदारसंघात कोणाचं वार आहे?
मानसिंग भाऊ.
का बरं?
त्यांनी सेवा चांगली केली.
हो. विकास कामं केले?
हा, केले केले.
काय काय केले?
रस्ते केले ती, टाकी मंजूर केली, पाणी बाकीचं व्यवस्थित केले.
काका नमस्ते. आपल्या कापूसखेडच्या गावामध्ये आता सध्या कुणाचं वातावरण आहे?
कापूसखेड गावामध्ये मानसिंग भाऊचं वातावरण आहे.
का बरं?
का बरं, त्यांचा विकास 5 वर्षे किंवा 10 वर्षे ते आमदार होते. त्यांनी बऱ्याच चांगल्यापैकी कामं किंवा विकास कामं केलेली आहेत.
बर, मग आता येणाऱ्या पंचवार्षिकला कोण आमदार असावं तुम्हाला वाटतंय?
आमदार मानसिंग भाऊ असावं असं वाटतं.
अजून गावासाठी काय त्यांनी करावं असं तुमची अपेक्षा आहे?
गावाने त्यांनी 100% केले आणि बी भरपूर करतील असा आमचा अंदाज आहे.
मग इथं आता सध्या वातावरण पूर्ण
पूर्ण भाऊंचं वातावरण आहे.
मग गावासाठी त्यांनी अजून म्हणजे असं काय मोठा असं निधी आणलाय किंवा काय?
गावाची गटार असेल किंवा हे माळी वस्तीचं पाणी काढायचा प्रश्न होता, त्यांनी एक 2 कोटी रुपये खर्चून हे नाला पाणी वड्याला काढले.
आता विरोधकांचं म्हणणं आहे की मानसिंगभाऊ कुठल्या कार्यक्रमात सर्वसामान्यांचे नसतात, त्याच्याबद्दल?
असं काही नाही. सर्व गरीब असू दे, झोपडपट्टीत राहणार असू दे माणूस, त्यांच्या पातूर भाऊ त्यांचे वारले कोण काय झालं, सर्व सुख दुःखात ते सहभागी असतात नेहमी.
या ठिकाणी आपण कापूसखेडमध्ये सध्या पाहत आहोत की सर्वसामान्यांचा आवाज असणारे मानसिंग भाऊ अशी सर्वत्र चर्चा आहे. सर राजेश कांबळे.